राष्ट्रसंत सेवालाल महाराज एक क्रांतीवीर महापुरुष आहे आणि अ, संपूर्ण देशामध्ये, भारतातल्या आपण जर काय बघितलं सर्व घटक राज्यामध्ये, केंद्रशासित प्रदेशामध्ये, अ, भारतातच नाही विदेशामध्ये पण आता सेवालाल महाराजांची जयंती साजरी होते. आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कार्यालय म्हणजे म्हणजे महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे म्हणा, मंत्रालयापासून मला छत्तीस जिल्हे, तीनशे अठ्ठावन्न तालुके, सत्तेचाळीस हजार ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, सगळीकडे सेवालाल महाराजांची जयंती राष्ट्रीय जे आदेश वग-, म्हणजे राज्याचे जे आदेश वगैरे त्यानुसार ही अ, सेवालाल जयंती साजरी केल्या जाते. यामध्ये झालं असं की पुसद, अ, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथील तहसीलदार जे जोरवार स-, सर म्हणून आहेत, यांनी जेव्हा ज-, जयंती साजरी वगैरे ब-, ब-, करत होते तर त्यावेळेस पायामध्ये चप्पल घातलेले होते आणि, अ, ब-, काही कर्मचाऱ्यांना त्यांनी सांगितलं, अ, सांगितलं की बाबा पायातले पा-, पादत्राण वगैरे काढा, तरी पा-, ते चप्पल वगैरे काढले नाही आणि सेवालाल महाराजांना पुष्पगुच्छ अर्पण वगैरे केले. तरी जाणून बुजून असं करणं म्हणजे हेतुपुरस्सर त्यांनी के-, केलेलं आहे. तर आता काही म-, माध्यमामार्फत ते मा-, माफी मागतात, माफी मागून चालणार नाही. तर जिल्हाधिकारी साहेबांना, आमचं यवतमाळचे जे जिल्हाधिकारी साहेब आहेत, अ, डॉक्टर पंकज आशिया सर, यांना आमची एक विनंती आहे की अशा उर्मट अधिकाऱ्याला तात्काळ सेवेमधनं ब-, बडतर्फ करायला पाहिजे. तर जर असं तुम्ही केलं नाही तर उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन छेडल्या जातील आणि पुढचे काय त्याचं ते ब-, सगळं शासनाने ते मग ज-, शासन जबाबदार राहणार आहे. आम्ही पत्रामध्ये कळवलेलं आहे की त्यांनी ही चूक केलेली आहे आणि हेतुपुरस्सर जाणून बुजून त्यांनी ही, अ, चूक केलेली आहे. म्हणजे रा-, स-, त्यांना माहीत आहे की या जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये Banjara बहुल चार करोडच्या जवळपास Banjara बहुल हा एरिया आहे. देशामध्ये चौदा पंधरा करोड लोक Banjara समाज हे आ-, आव्हान आहे. आणि राष्ट्रसंत सेवालाल महाराज काय Banjara समाजापुरतं मर्यादित नाही. तुम्ही जर काय pohradevi ला गेले तर आज ब-, देशाचे पंतप्रधान तिथे येतात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तिथे येतात. आणि अशा महान पुरुषाचा जर तुम्ही हेतू पुरस-, पुरस्कार किंवा जाणीवपूर्वक तुम्ही त्या समाजाचा अवमान करणं किंवा राष्ट्र सं-, संतांचा अवमान करणं, तर यामध्ये एकच आहे, माफी मागून चालणार नाही. तुम्ही त्या सेवेतनं त्यांना बडतर्फ करायलाच पाहिजेत. आणि जर असं तुम्ही केलं नाही तर आम्ही शंभर टक्के संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑल इंडिया Banjara सेवा संघटना, राष्ट्रीय बिरसा ब्रिगेड वगैरे आम्ही, अ, सगळे मिळून हे ब-, आंदोलन वगैरे छेडणार आहोत. तर अशा ब-, जे उर्मट अधिकारी आहेत तर उर्मट अधिकाऱ्यांना धडा शिकवलंच पाहिजेत. हे जर एखाद्या राष्ट्रपुरुषाचा जर का अवमान करत असेल तर गोरगरिबाचे काय काम करत असतील हे? इथं तहसीलमध्ये कोणते काम हो-, होत असतील? आणि म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री Banjara समाजाचे आहेत किंवा इथचे लोकप्रतिनिधी माननीय इंद्रनील भाऊ नाईक आहेत, त्यांना पण विनंती करतो की अशा कर्मचाऱ्यांना त्वरित जिल्हाधिकाऱ्यांना सांगून, मुख्यमंत्री साहेबांना सांगून यांना सेवेत तात्काळ म्हणजे वेळ न लावता यांना सेवेतनं बडतर्फ करायला पाहिजे, ही आमची मागणी.
बरं भाऊ, मला सांगा, तुम्ही आता नेमकंच एक मेसेज पाठवला मुलांना आणि त्याच्यावर कारवाई झाली, तहसीलदारावर का होत नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो, बरोबर आहे. एक जर काही ट्विटर फेसबुक माध्यमामार्फत एका मुलानं ते मी वाचलं ट्विटरवर की त्यांनी फेक अकाउंट काढून त्याला हे केलं तर पूर्ण जनक्षोभ हे झालं होतं, म्हणजे त्याला मारण्यासाठी हे ब-, सगळं झालं होतं. आता कर्मचाऱ्यांनी केले तर काय करायचं?
म्हणजे कर्म कर्म आता उद्या लोकांनी जर का Banjara समाजाच्या लोकांनी, आदिवासी समाजाच्या लोकांनी सगळे जर काही तोंडाला काळं फासलं, कमी जास्त झालं, मग जबाबदार कोण? खोटे गुन्हे आमच्यावर नोंद होणार. म्हणून एक पुढची एक कोणती अनुचित घटना घडू नये त्याच्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना एकच त्याच्यामध्ये पर्याय आहे की तात्काळ हे जे उर्मट अधिकारी आहे जोरावर म्हणून तहसीलदार शिवेतनं यांना बडतर्फ करायला पाहिजे.
धन्यवाद.